नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळते की चैतन्य रिपोर्ट घेऊन येतो, तर रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लिहिलेले असते की दोन्ही डीएनए मॅच झालेले आहेत. अर्जुनला आता धक्काच बसतो. तो चैतन्य म्हणतो की हे कसं पॉसिबल आहे, पण शेवटी सत्य आपल्याला स्वीकारायलाच हवं. आता सायलीची खरी आई जी आहे ती मैनावतीच आहे. तर दरवाजाबाहेर उभी राहून प्रिया चांगलीच हसत असते, कारण की तिला माहित असतं की हे सगळे रिपोर्ट तिनेच बदललेत. त्यानंतर आपल्याला तो सीन पाहायला मिळतो जेव्हा अर्जुनने सायलीचा डीएनए सॅम्पल घेतला होता, तेव्हा दाराबाहेर प्रियाने त्याचं बोलणं ऐकलं होतं. पण आता आवाज ऐकून जेव्हा अर्जुन बाहेर बघायला आला होता तेव्हा प्रिया लपून बसली होती. म्हणजेच प्रियाला अगोदर कळालं होतं की अर्जुन मैनावती आणि सायलीचा डीएनए टेस्ट करणार आहे. त्याचमुळे दुसऱ्या दिवशी तिने लपून सायलीचा केस काढून स्वतःचा केस त्या सॅम्पलमध्ये टाकला होता. म्हणूनच डीएनए रिपोर्ट्स जे आहेत ते टेस्ट केल्यानंतर मॅच झाले. मैनावती आणि प्रियाचा डीएनए मॅच झाला, कारण की आता तो केस सायलीचा नसून प्रियाचा होता ना. तर मग आता अर्जुन, तू कितीही माझ्यापेक्षा हुशार असला तरी मी तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढेच आहे असं प्रियाला हे करत असते, प्रिया म्हणत असते. आणि ती म्हणते ह्या प्रियाला मूर्ख बनवणं एवढं सोपं नाही. आता तुलाही विश्वास बसेल की मैनावतीच खरी सायलीची आई आहे. तर मित्रांनो, आता अर्जुन काय करेल जेणेकरून जे आहे ते सगळं नीट होईल, किंवा मग त्याला कसं तो शोधून काढेल सगळं की हे प्रियाने रिपोर्ट बदललेत वगैरे आणि सायलीच हे आहे वगैरे वगैरे. सगळं पाहणं हे रंजक आहे खूप. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा.